पोलीस प्रशासनाच्या वतीने आयोजित walk for unity run for unity कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने राष्ट्रीय एकात्मता कायम अबाधित राहावी म्हणून भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नास व्या जयंतीनिमित्त walk for unity run for unity या कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण जिल्ह्यात करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने नांदुरा शहरात या कार्यक्रमाचे आयोजन आज एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आले होते. या उपक्रमात शहरातील विविध संघटना, विद्यार्थी, पत्रकार, पोलीस व नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले.
बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आयोजित नांदुरा पोलीस स्टेशन अंतर्गत आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त वॉक फॉर युनिटी आणि रन फॉर युनिटीचं आयोजन केलेलं होतं. सदर कार्यक्रमामध्ये नांदुरा शहरातील सर्व नागरिक, लायन्स क्लबचे पदाधिकारी व इतर संघटनेचे पदाधिकारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे आभार. ही स दौड जी आहे ती राष्ट्रीय एकात्मता कायम अबाधित राहावी यासाठी आयोजित करण्यात आली होती. धन्यवाद.